नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात लक्षवेध. गाववाल्यानो, मनोज jarange पाटील हे सध्या कुठे आहेत असा प्रश्न प्रत्येकाला पडलेला आहे, कारण लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि मीडिया सगळा त्या रणधुमाळीच्या वार्तांकनामध्ये गुंतलेला आहे आणि त्यामुळे मनोज jarange पाटील हे अभावानेच टीव्हीवर दिसतायत किंवा सोशल मीडियावर दिसतायत. पण मित्रांनो, jarange पाटील यांनी काल एक भूमिका घेतली आणि मला त्याबद्दल त्यांच्यावर व्हिडिओ करावा लागतोय. jarange पाटील यांचा एक कार्यक्रम नारायणगड येथे आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमात jarange पाटील म्हणाले की येवलावाला म्हणजे अर्थातच छगन भुजबळ, पण त्यांनी भुजबळांचं नाव घेतलेलं नाही. येवलावाल्याला सोडलं तर महाराष्ट्रात मी कोणालाही आपला विरोधक मानत नाही असं jarange पाटील म्हणाले. आता jarange पाटील यांच्या भूमिकेत हा एवढा मोठा बदल अचानक कसा झाला असा प्रश्न मला पडलाय मित्र. कारण मनोज jarange पाटील हे महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय पटलावर उदयास आल्यापासून सातत्याने त्यांनी एकच भूमिका घेतलेली आहे आणि ती भूमिका ही अर्थातच देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातली भूमिका आहे. jarange पाटील तोंडाने कधीही असं बोलले नाहीत की फडणवीसांना आम्ही विरोधक मानतो, पण jarange पाटील यांचं वक्तव्य आणि कृती यातून हे स्पष्ट होतं की jarange पाटील मराठा आरक्षणाच्या आड देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करतायत आणि हे लपून राहिलेलं नाही मित्रांनो, कारण देवेंद्र फडणवीस यांना अश्लील भाषेत शिव्या देईपर्यंत jarange पाटील यांनी कृती केलेली आहे आणि अशा वेळेस jarange पाटील यांचा महाराष्ट्रातील एकमेव विरोधक हा केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीसच असू शकतात असा ग्रह आपल्या सगळ्यांचा झाला तर नवल नाही. मराठा आरक्षणाच्या भूमिकेत शिरताना किंवा मराठा आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करत असताना मंडळी, हे jarange पाटील फडणवीसांच्या विरोधात जात होते आणि इतकंच नाही मित्रांनो, तर देवेंद्र फडणवीस हेच मराठा आरक्षणाचे शत्रू आहेत असं jarange पाटील प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सातत्याने बोलत होते. आणि मग मित्रांनो, जे काही झालं तो अर्थातच इतिहास होता, पण तो इथे सांगणं गरजेचं आहे.
jarange पाटील यांचे सहकारी त्यांना सोडून गेले आणि त्यांनी थेट आरोप केला की jarange हे कोणाच्या तरी इशाऱ्यावर बोलतायत. आणि मग ती व्यक्ती कोण, तर अर्थातच तिथे राजेश टोपे यांचं नाव आलं, शरद पवारांचं नाव आलं. इतकंच नाही मित्रांनो, तर उद्धव ठाकरे यांचंही नाव आलं. उद्धव ठाकरे, राजेश टोपे, शरद पवार यांच्या इशाऱ्यावर jarange पाटील बोलतायत असं म्हटलं जाऊ लागलं. आणि ते सांगणारे अर्थातच jarange पाटील यांचे जवळचे सहकारी होते आणि त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवणं भाग होतं. एकंदरीत काय मित्रांनो, तर jarange पाटील यांनी मराठा आरक्षणाची पुण्याई ही कुठेतरी राजकारणासाठी खर्च केली की काय असा प्रश्न निर्माण झाला. मंडळी, इथे एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो. सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी एका कार्यक्रमात ही गोष्ट सांगितली होती. एक गाव होता आणि त्या गावामध्ये सगळे सोनार राहत होते आणि ते सोनं घडवण्याचं काम करत होते आणि त्यामुळे त्या गावामध्ये नेहमी छोट्या छोट्या भट्ट्या पेटलेल्या असायच्या. ते सगळे सोनार श्रीमंत होते, कारण सोनं घडवताना थोडं थोडं सोनं ते त्याची चोरी करायचे. पण एक कुटुंब, त्यामध्ये म्हातारा नवरा बायको होती, ते मात्र अजिबात चोरी करायचे नाही, तेही सोनार होते. त्यामुळे त्या ज्येष्ठ सोनाराची पत्नी ही लंकेची पार्वती होती. तिच्या अंगावर साधं धड लुगडंही नव्हतं. ती नेहमी आपल्या पतीला सांगायची की तुम्ही ही काय हे चोरा, सोनं चोरा, आपल्याकडे पण लक्ष्मी येऊ दे. पण त्या आजोबांना मात्र ते पटायचं नाही. एक दिवशी दोघंही निर्णय घेतात की आपण हे गाव सोडून निघून जाऊया, कारण बाकीचे श्रीमंत, आपण एकटेच गरीब. त्यामुळे आजी सांगते आजोबांना की आपण हे गाव सोडून जाऊया. आजोबा नाही म्हणत असतात, पण तरीही एक दिवशी रात्री सगळे झोपलेले असताना कोणी बघणार नाही असं ठरवून ते दोघंही गाव सोडतात. गाव सोडून काही वाटेवर आल्यावर मागे बघतात तर संपूर्ण गाव हे आगीत भस्मसात व्हायला लागलेलं असतं. मंडळी, त्या गावाला आग लागलेली असते. त्यावेळेस आजी आजोबांना म्हणते, बघा आपण गाव सोडलं ते बरं झालं, नाही तर आपणही त्या आगीत सापडलो असतो. तेव्हा आजोबा तिला उत्तर देतात, अगं या गावामध्ये प्रचंड पाप होतं आणि माझं म्हणजे आपलं पुण्य त्या गावाला तारत होतं. आज आपण बाहेर पडलो आणि ते पुण्यही बाहेर पडलं आणि म्हणून गाव आगीत भस्मसात झालं. मित्रांनो, ही गोष्ट मला आता आठवण्याचं कारण असं की मराठा आरक्षणासाठी जे बाया बापडे लहान मुलं पुढे आली होती ती या मराठा आरक्षणाची पुण्याई होती. आणि तो वर्ग ज्या वेळेस बाहेर पडेल ना मित्रांनो, त्यावेळेस ती पुण्याई देखील बाहेर पडणार आहे. आणि मग जरांगे पाटील हे एकटे काही करू शकत नाही. मी हा इशारा वारंवार जरांगे पाटील यांना दिलेला होता, पण अर्थात मी कोण म्हणा, मी एक साधा युट्यूबर असो. सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की जरांगे पाटील यांनी आता जी भूमिका घेतलेली ती भूमिका ही फडणवीसांना वगळून घेतलेली भूमिका. फडणवीसांनी पहिल्यांदा आरक्षणासाठी प्रयत्न केले, इतकंच नाही मित्रांनो, तर मराठा आरक्षण दिलंही त्यांनी, ते हायकोर्टात टिकून दाखवलं, सुप्रीम कोर्टातही ते आरक्षण टिकणार होतं, पण तितक्यात फडणवीस मुख्यमंत्री पदावरून लांब गेले आणि मग मित्रांनो मविआ सरकारने ते आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकू दिलं नाही. हा सगळा इतिहास जरांगे पाटील यांना माहीत होता, पण तरीही जरांगे पाटील मात्र फडणवीसांच्या विरोधातच बोलत होते. आज पहिल्यांदाच असं झालेलं आहे, जरांगे पाटील बोलले, महाराष्ट्रातील विरोधक म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, पण त्यात फडणवीस नाहीये. कदाचित जरांगे पाटलांना असं वाटलं असेल की आपली पुण्याई निघून गेली तर आपल्या सोबत कोण येणार नाही आणि त्यामुळे त्यांनी ही भूमिका घेतली असेल, असो. पण आज हे तुम्हाला सगळं सांगण्याचं कारण असं की जरांगे पाटील यांनी हळूहळू आपली भूमिका बदलायला सुरुवात केलेली आहे. आता लोकसभा निवडणुकीत आम्ही लढणार नाही, विधानसभा निवडणुका मात्र लढू, ही स्वागतार्ह गोष्ट आहे. पण मग मराठा आरक्षण बाजूला काढा, कारण आरक्षणाचा वापर हा राजकारणासाठी करू नका, कारण त्याचा वापर जर राजकारणासाठी केला तर पुण्याई राहत नाही मित्र. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.